नमस्कार मित्रांनो, सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेचं कर्नूल आंध्र प्रदेश पुढं रायचूर कर्नाटका भागातल्या कामाची अपडेट आत्ता आपण आपणास दाखवत आहोत. कारण का सगळीकडं फक्त अफवांचा बाजार आहे सध्या, त्याच्यामुळं नाही का कुणाच्याही मनात संभ्रम राहू नये याकरता हा एक छोटासा प्रयत्न. कर्नूलच्या दक्षिणेला दुपाडूजवळ हा जो चौफुला आहे, तर इथून हे जे काम दिसतंय, तुम्ही स्वतः देखील आपलं गुगल मॅप्स ओपन करून पाहू शकता. हे कशासाठी सांगतोय की कुणाच्या मनात समज गैरसमज काही निर्माण होऊ नयेत, त्यामुळं सत्य माहिती जनतेपर्यंत घेऊन येण्यासाठी हा छोटासा प्रयत्न करत आहे. टप्प्याटप्प्यात वाटलंच तर तुम्हाला आता अगदी जवळून पाहिलं तर तुम्हाला ते दिसू शकतं जमिनीवरती. आता इथपर्यंत अपडेट झालेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता आजूबाजूच्या जमिनी आणि त्याला असं कर्णात छेदणारा हा पट्टा. आता इथं कॉन्क्रीट वर्क चालू आहे, इथं देखील चालू आहे. आता हे शेतामध्ये मधोमध आहे, म्हणजे कुठला रस्ता वगैरे नसताना तर पाणी जाण्यासाठी, पाण्याचा निचरा होण्यासाठी खाचरं समजा इथं त्यावेळेस ट्रक दिसत आहे समजा वाहतूक करणारी, हे तुम्हाला स्पष्ट दिसत असेल. हे असं काम होताना दिसतंय. हे देखील पाहू शकता. जमिनीच्या उतारानुसार इकडचं तिकडं आणि तिकडचं इकडं येण्यासाठी आता इथं पूल बनेल रोड क्रॉस करण्यासाठी.
एका बाजूने आतापर्यंत डाव्या बाजूने पांढरट पट्टा दिसत होता, आता उजव्या बाजूला दिसतोय. एक ठराविक अंतरानंतर कॉन्क्रीटची डक्ट आहे पाणी निचरा होण्यासाठी. त्यानंतर जिथं रस्ता ओलांडायचा असेल तिथं व्हेकल अंडरपास, खालून वाहण्यासाठी, वाहनं जाण्यासाठी. आणि हे बहुतेक पुढं खडीचा थर दिसतोय अर्थवर्क नंतरचा. तिथं व्हेकल अंडरपास, इथं पुलाचं काम. हे का दाखवतोय, लोकांना वाटू नये की काम थांबलेलं आहे. नदी नदी पात्र नाही, प्लॉटिंग होती काही. हा रोडचा व्हेकल अंडरपास. हे राखाडी रंगाचं जे दिसतंय, दगडी रंगाचं, मातीचा शेक झाल्यानंतर खडीचा रंग दिसतोय मातीच्या रंगानंतर. आता ही अपडेट किती दिवसापूर्वी उपग्रहाने घेतलेले असेल त्या आशयाने हे आपण पाहू शकतो. खरंच काय ह्याच्या अगोदर एवढं नव्हतं. नदीत पुलाचं काम चालू आहे. MEIL म्हणजे मेगा इंजिनिअरिंग इंडिया लिमिटेड का काय ती मेगा, त्यांचा हा दुतर्फा जमीन भाड्याने घेऊन ह्या कामासाठी जे काही लागतं ते बनवण्याचा, कामगार मशिनरी ठेवायचा, कामगार राहण्यासाठी हे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे कॉन्क्रीटचं पुलाचं काम चालू आहे. तिथंच पात्रामध्ये त्यासाठी लागणारे कॉन्क्रीटचे ब्लॉक बनवले जात आहेत. नदीपात्रालगत इतर जमिनी भाड्याने घेतीलच ही शक्यता नाकारता येत नाही, कारण का तर तसं इथं दिसत आहे. आता इथं बोगद्याची तयारी चालू आहे. इथून बोगदा तो पुढं इकडं जोडला जाईल. एकंदरीतच कर्नूलच्या दक्षिणेचं तुम्ही देखील कर्नूल असं सर्च केलं तर हे दक्षिण बाजूला जो आता चालू ट्रॅफिक दिसतो हिरव्या रंगाने, तर तिथून ह्या मार्गिकेपासून ह्या मार्गिकेकडं हे इथपर्यंत 174 लिहिले, इथपर्यंत तुम्ही देखील स्वतः पाहून खात्री करू शकता. 174, 172, परत पेडापड्डू 27 नंबर, त्यानंतर हा 75 नंबर आणि हा Skandeshi centre store KGF Kurnool grand. काय आहे हे तर दुपाडू म्हणतायत इथं. हे झालं कर्नूल लगत तुंगभद्रा नदीच्या पूर्व भागात. तुंगभद्रा नदी ओलांडली की हे तुम्ही पाहू शकता. इथपर्यंत दिसतंय. एका सरळ रेषेत शक्यतो काम आहे, पाहू शकता तुम्ही. पण तुंगभद्रा नदी ओलांडल्यानंतर हा भाग चालू होतो तेलंगणाचा गडवाल जिल्हा, पलीकडं आंध्रचा कर्नूल जिल्हा.
पुढील व्हिडिओत आपण पाहू कर्नाटकमधला. ठीक आहे, तुम्ही असं सॅटेलाईट व्ह्यूमध्ये कुठं जायचं तुम्हाला, पहिल्यांदा तर कर्नूल सर्च करायचं, तर कर्नूलच्या इथं हा पट्टा दिसतो. तसंच तुम्ही शांतीनगर दिसतंय रायचूर रोडला, त्याच्या नदीपात्रालगत सुंकेसोला बराज तुंगभद्रा नदीच्या लगत तुम्हाला हे अपडेट सॅटेलाईटमधून दिसते. त्याला कवर करू, वेगळा नाही बनवत, ताबडतोब ह्याच्यातच कवर करू. पुढं ज्यावेळेस तुम्ही इथं सिग्नोडी तेलंगणा कर्नाटक बॉर्डरवरती दिसते आपल्याला, तर इकडं हे रायचूर आहे, रायचूर कर्नाटक आणि नंदिनी तेलंगणा. तर ह्या सिग्नोडी जवळ, ह्या बॉर्डरजवळ असं क्लोजअपमध्ये आले तर तुम्हाला इथं पूर्ण डांबरीकरण झालेलं दिसतंय. हा डबल ट्रम्पेट इंटरचेंज, हे दुतर्फा राखाडी रंगाची वाहतूक देखील चालू झालेली आहे. लोक मधले आदले बहुतेक भरपूर वर्दळ आहे पाहण्यासाठी का होईना, कारण हा वाहतुकीचा बाण देखील दाखवतोय, फक्त बाण उलटदर्शी दाखवत आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता आता इथे एक इंटरचेंज दाखवला आहे. हा इकडं उत्तरेला हैदराबाद आणि दक्षिणेला मंत्रालय हा प्रस्तावित एक्सप्रेसवे आहे, त्यासाठी आहे. कडलूरजवळ इब्राहिम डोड्डीच्या आणि कडलूरच्या मध्ये रोड दिसतच असेल तुम्हाला. क्लोजअप दाखवलंच मी तुम्हाला, काळजी करू नका. रायचूरच्या पूर्वेपासून रायचूरच्या ईशान्येकडून उत्तरेकडे आणि पुढं वायव्येकडून ह्या नदी पात्रापर्यंत.
परवा एक व्हिडिओ बनवलेला होता, तिथले सगळं छायाचित्र होते. तर हा आहे Surat Chennai greenfield expressway, Raichur वायव्य, उत्तर, ईशान्य आणि पूर्व भागातला पट्टा सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेचा. इकडं कर्नाटक तेलंगणा बॉर्डर जवळ सिग्नोडी किंवा नंदिनी गावापासून इकडं थर्मल पॉवर प्रोजेक्टकडे निर्देश करणारा. ज्यांना कोणाला वाटत असेल की बाबा केंद्र सरकार फक्त योजना घोषित करते आणि पुढं कारवाईचा बट्ट्याबोळ, तर त्यांच्यासाठी विशेष करून. तर आता आपण तुंगभद्रा नदी ओलांडून कर्नूल, आंध्र प्रदेश, तेलंगणामध्ये आलेलो होतो. आता तेलंगणानंतर कर्नाटकमध्ये रायचूर परिसरातून आता कृष्णा नदीकडं आता परत मार्गिका झेपावणार आहे. आता उलटदर्शी तुम्हाला दाखवत आहे. ताबडतोब काय इथं सगळं हवाई दाखवायचं आहे, त्यामुळं काय मेमरी संपली तर पुढचा व्हिडिओ करेल कृष्णा नदीच्या पुढचा. आत्ता आपण पाहत आहोत रायचूर परिसरात, म्हणजे तेलंगणा बॉर्डरपासून नंतर कर्नाटक परिसरातलं. आत्ता हे गुगल मॅप्सच्या सहाय्याने आत्ता तुम्ही कोणी देखील उघडून पाहू शकता. हे तुम्हाला का दाखवत आहे तर तुम्ही तिथे जमिनीचे उतार पाहू शकता. फोटो आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, पाण्याचा निचरा होतोय का, हा रेल्वे उड्डाण पूल चंद्रबंडा. तर तिथं शेतकरी म्हणून आपण आशय घ्यायचा आहे आणि आपल्या इथून कसा तो जाईल ह्याचं एक मनात एक संकल्प चित्र तयार करायचं आहे. काही आपल्याला प्रश्न उद्भवू शकतात का, हायवेची उंची जर का सर्वसाधारण आपलं गावात तळं असतं तेवढी असेल तर आत्ताच त्याला लागणारं गौण खनिज वगैरे देऊन आपण जमिनीच्या उताराला तो ह्याच्यासाठी खड्डा घेऊ शकतो का पाणी साठवणुकीसाठी. तर हे इकडं डाव्या हाताला सिंगनोडी आणि उजव्या हाताला नंदिनी मंगलगिरी चमकलं होतं आता मंडलगिरी. ठीक आहे. तर हा सुरत चेन्नई रायचूरच्या पूर्व आणि उत्तर भागात. आता पुढं आपण कृष्णा नदी ओलांडत आहोत. आता मेमरी संपली तर पुढच्या व्हिडिओत कव्हर करेल, नाही संपली तर जवळ आले तुम्ही कृष्णा नदीच्या उत्तरेला, म्हणजे रायचूरकडून वायव्येकडं प्रवास करताना वडगेर नंतर आले की तुम्हाला असा हा पांढरा पट्टा दिसेल. इथं काही ठिकाणी तुम्हाला डांबरीकरण देखील दिसतंय. खानापूर आणि मंगिनहाल दरम्यान हा डबल ट्रम्पेट इंटरचेंज. पुढं करंगी. आता हा जवळजवळ आपल्याला हे झालं शिरवळ. शिरवळच्या पुढं आता तुम्ही क्लोजअप जर पाहिलं, दाखवतो तुम्हाला डिटेल. गनवार, जैनापूर, तर औराद आणि जेवर्गी, औराद आणि जेवर्गीच्या इथं तुम्ही जर का क्लोजअपमध्ये हे केलं तर हे काय अक्षय ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड दिसतंय. अक्षय ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडच्या तिथं तुम्हाला हे असं ह्या ठिकाणी कामकाज चालू असताना दिसेल. आता उलटदर्शी चाललेलो आहे आपण परत. आता भीमा नदीकडे, कृष्णाकडून भीमेकडे सरसावणारी मार्गिका आता आपण उलटदर्शी पाहत आहोत. कसं दिसतं काम सॅटेलाइट व्ह्यूमधून तुम्ही पाहू शकता. आपल्या जमिनी असतात आणि त्याच्यावरती कामकाज चालू असताना एखाद्या नक्षीदार कपड्यावरती जसं काही शिलाई दिसते त्याप्रमाणे इथं कॅनल आहे.
मूल्यांकनाच्या बाबतीत गावठाण हद्द, गावठाण लगत, मार्गिकेलगत आणि कॅनल लगत असं सगळ्यात उच्च मूल्यांकन होतं. बाकी मग तुमचं चंदनाची बाग असेल, सागवानाची बाग असेल, आंब्याची बाग असेल, आणखीन किती वर्षाची काय आहे, हे सगळे घटक त्यामध्ये महत्त्वाचे असतात. ते एकंदरीतच कर्नूलपासून औराद जेवर्गीपर्यंत आपण दाखवायचा प्रयत्न केला आहे. जे कोणी तिकडं प्रवास करतील तर आवर्जून पहा. सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे, आंध्र प्रदेशमधली अपडेट, तुमच्या तेलंगणातली आणि कर्नाटकातली. तिथून पुढे कारण तो ब्राउनफील्ड असणार आहे. कर्नूलच्या पुढं तो चेन्नईपर्यंत विद्यमान मार्गिकेचंच काय म्हणू शकतो त्याला आपण, एक्सपान्शन असेल. कौन बनेगा करोडपतीमध्ये जसे प्रश्न आणि त्याला बक्षिसाची रक्कम असते, तर इथं मूल्यांकनामध्ये देखील तुम्ही मूल्यांकनाचे जे काही मसुदे आहेत त्यापैकी अत्युच्च, मध्यम किंवा कनिष्ठ कुठल्या पात्रतेमध्ये बसता त्या आशयाने तुमचं मूल्यांकन असतं. हे आलो आपण खानापूर इंटरचेंज. गुलबर्गा, यादगीर वगैरे ऐकलं असेल तर हे कर्नाटकचे जिल्हे, पुढं गडवाल तेलंगणाचा.